मंडळी, आज आई करणार आहे मटकीची एकदम काळी भाजी. बघा चुलीवरती ती पण. आता आई खोबरं आणि धनं गरम करून घेणार आहे संगतच. आता मग त्याच्यानंतर कांदे व्यवस्थित आणि हा ताजा ताजा मसाला तयार करतात कालवणासाठी. त्याच्यानंतर आता आई लगेचच टाकत आहे तेल, जेणेकरून आता खोबरं लाल परतून घ्यायचं आहे. आणि खाली अजून दोन कांदे भुजताय ते बघू शकता तुम्ही. आणि चार कांदे ताटामध्ये आहे आणि भाजी खायला पण चांगली लागणार आहे. आणि बाजारातूनच काल ही मटकी आणलेली आहे बघा अशा पद्धतीने. आता आईने लगेचच कांदे टाकलेले आहे. आता मस्तपैकी गरम करून घ्यायचे आहे. आता खालचे दोन कांदे काढून त्यावरती ताजा ताजा मसाला तयार करायचं काम चालू आहे. आणि हा मसाला एक नंबर तयार करतात चुलीवरती. नाही तर मटकी पाण्यामध्ये भिजत टाकायची आहे, जेणेकरून ती स्वच्छ निघली पाहिजे. त्याच्यानंतर लगेचच धनं टाकायचे बघा, धनं हळद संगच टाका आणि व्यवस्थितपणे तेल टाकून पुन्हा हलवून घ्यायचं आहे. आणि हा मसाला आजी गरम करताय. मग मसाला मिक्सरमध्ये करून आणणार त्या बारीक. हे बघा, थोडंसं तेल टाका जेणेकरून मसाला लवकर गरम झाला पाहिजे. आणि मटकीची भाजी एक नंबर होती चुलीवरती, जेणेकरून मला खूपच आवडते ही भाजी. हा मसाला आपल्याला लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर लगेच मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करून घ्या, जेणेकरून हा ताजा ताजा मसाला होतो भाजीसाठी. आईने इकडे मटकी थोडीशी गरम करायला टाकली, जेणेकरून ती मिक्सरमध्ये बारीक करून आणलं जास्त घट्ट भाजी होते. आणि इकडं मिरची घेतलेली आहे कढईमध्ये लगेचच. अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी करू शकतात. आणि एका साईडला आपली मसाल्यासाठी गरम करून घेतलेलं आहे साहित्य, इथं मटकी, इथं कढई आणि इकडं अजून गरम करायचं काम चालू आहे मटकी. तर येण्यासाठी हा मसाला वापरतात. आजीकडून आईने घेतलेला आहे हा मसाला, आजीने बनवला होता घरी ना, जेणेकरून आता आईला पण दिलेला आहे. हा मसाला खूप मस्त आहे. तुम्ही पण आजी सांगेनच तुम्हाला दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये मसाला कसा बनवतात घरच्या घरी. हे बघा, आता तव्यावरून मटकी थोडी भाजून घेतलेली आहे आणि सर्व साहित्य आता मिक्सरमध्ये बारीक करून आणायचं आहे आणि हा ताजा ताजा मसाला होतो. हे बघा, एक ओगळे तेल घ्यायचं आहे, अजून एक ओगळी, तीन, जवळजवळ 3 ओगळ्या तेल घ्या, जेणेकरून भाजी पण चांगली चवीला आली पाहिजे.
आणि भाजी मस्त होणार आहे मटकीची. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, तुम्ही पण अशी घरी बनवशाल एक नंबर भाजी आईच्या हाताची. लगेचच आता आईने ठेवलेली आहे चुलीवरती बघा कढई, त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे एक मसाला तर येण्यासाठी, त्याच्यात मिरची आणि तेल टाकलेलं आहे. हे बघा लगेचच मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकीत.
हे बघा व्यवस्थितपणे आपल्याला सर्व गोष्टी त्या हलवून घ्यायच्या आहे कढईमध्ये. त्याच्यानंतर आता मटकी टाकायची आहे आपल्याला शिजत. हे बघा व्यवस्थितपणे धुवून घ्यायची आहे, जेणेकरून घाण बिन असते ना ते निघले पाहिजे, कुचीर बिचीर म्हणतात ते निघले पाहिजे. लगेचच कढईमध्ये टाकायचे आहे आणि ते व्यवस्थितपणे हलवून घ्या. हे बघा मटकीला व्यवस्थित आपल्याला जेणेकरून सगळे का मिरची ते लागले पाहिजे. आणि त्याच्यानंतर आता पाणी टाकून त्याची वाफ दाबून ते आपल्याला शिजत ठेवायची आहे मटकी 5 ते 10 मिनिटं. हे बघा आता पाणी टाकलेलं आहे, ते व्यवस्थित हलवून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. हे बघा आता आईने दाबलेले आहे मटकीची वाफ, त्यावर मसाला गरम करून आणि मसाला आणलाय मिक्सरमधून. आता मटकीची वाफ काढलेली आहे कढई. आता
मोबाईल.
लगेचच आता मसाला टाकलेला आहे बघा, जेणेकरून काळी मटकी बघतच राहा तुम्ही, अशी मस्त करणार आहे आई.
तिला बरं आज सुचते.
आणि हे आता व्यवस्थित हलवून घ्यायला तयारी करा. हे बघा किती मस्त दिसू राहिली आता, खायला पण हिला खमंग अशी लागणारी मटकी.
आता पाय किती चव येईन, किती तरी येईन खायला, पाय काय भारी लागेल. चार माणसात कालवून जाते, किती चव येते. दुपारपर्यंतच पुरायची नाही ती. बघ तरी.
बघा आजीने देईल मसाल्याला किती तरी आहे, आईला दिला बघा मसाला आजी.
आजी का सारखं पाहायला लागत काय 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 वापरी ती म्हणून तिच्याकडून सारखे मसाले मागून घ्यायला लागत आहे. घेतला पाहिजे 100 रुपयाचा. तिनं घरीच खलबत्ता तयार केला, सारखी इळमाळ कांदा लसूण येता जाता मेंढ्या पाती मसाला बनविती. इडच्या बाया पडाकल्या आता तिच्या येते मसाला गेला. 400-500 रुपये धंदा करायला आता बसल्या बसल्या.
आजीच्या हाताला मसाल्याला पण खूपच चव आहे.
आणि ही मटकीची भाजी पण त्यांच्याच मसाल्याच्या यांनी तरी आई येऊ राहिली बघा. हे बघा, ही भाजी आपल्याला जवळजवळ 5 ते 10 मिनटं चांगली चुलीवरती शिजून द्यायची आहे. ही मटकीची भाजी एकदम अशी चुलीवरती खमंग भाजी होणार आहे, खायला पण मस्त असते.
आता जा ना हो तुम्ही कोपरगावला.
हे बघा,
काय तुम्हाला काय भ्या वाटत?
हे बघा, अशा पद्धतीने ही मटकी झालेली आहे. आता उकळून द्यायची आहे ती आपल्याला चांगली.
बाय माणसावानी करायचं.
आता 5 ते 10 मिनटं मटकी चांगली व्यवस्थित उकळल्या असल्यामुळे तिला पण चव आलेली आहे बघा. आणि ही मटकी खायला पण स्वादिष्ट असते, एकदम चुलीवरती केलेली आहे आईने आपल्यासाठी स्पेशल. आणि आजीने मसाला दिला होता.
मग पाहू.
तुम्ही पण अशी मटकी घरी बनवा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.